नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, मी वंदना, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. अपंग जनता दल सामाजिक संघटनेकडून चांदूर रेल्वे तालुका स्तरीय बैठक संपन्न. अमरावती. अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने चांदूर रेल्वे तालुका स्तरीय बैठक गुरुवार 5 एप्रिल रोजी चांदूर रेल्वे येथे आयोजित करण्यात आली होती. दिव्यांग बांधवांचा विकास आणि पुनर्वसन व्हावे या दृष्टीने शासन निर्णय, परिपत्रक निर्गमित करत असते आणि योजना राबवित असते. त्या योजनांची माहिती अपंगांना नसल्यामुळे अपंग शासकीय योजनांपासून वंचित राहतात. दिव्यांग निराधारांना अंत्योदय योजना, दिव्यांगांना घरकुल, स्थानिक स्वराज्य संस्थेकडून दिव्यांगांना मिळणारा 5% निधी, समाज कल्याण तसेच राज्य सरकारतर्फे राबविण्यात येणाऱ्या योजना दिव्यांगांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी चांदूर रेल्वे तालुका अध्यक्षपदी निकिता मेश्राम यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच महिला अध्यक्ष पदी सुनीता ताई यांची व तालुका सचिवपदी निलेश खेडकर, उपाध्यक्षपदी शकील भाई यांची निवड करण्यात आली. तसेच नियुक्ती करून त्यांना नियुक्तीपत्र माननीय जिल्हाध्यक्ष मयूर मेश्राम यांच्यातर्फे देण्यात आले. उपस्थित अपंगांना मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमोद शेंबे, कांचन कुकडे उपस्थित होते. त्याचप्रकारे अनेक अपंग बांधव उपस्थित होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हॉट्सअप ग्रुपवर व आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला कमेंटमध्ये नक्की पाठवा. जय हिंद.
खामगाव तालुक्यातील रामनगर ग्रामपंचायतने दिव्यांगांना दिले 5% निधीचे चेक बाउन्स आणि दिव्यांगांना बसला 150 रुपयाचा दंड. खामगाव, शेखर तायडे. संपूर्ण राज्यात दिव्यांग निधी 5%चे वाटप दरवर्षीप्रमाणे असेल. या निधीतून काही प्रमाणात दिव्यांगांना आर्थिक आधार होण्याकरिता मदत होते.
याकरिता स्थानिक संस्थान आपल्या स्वउत्पन्नातून हा 5% निधी वितरित करतात. खामगाव तालुक्यातील रामनगर ग्रामपंचायत अंतर्गत एकूण 11 दिव्यांग लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांची 2023-24च्या आर्थिक वर्षाची प्रत्येकी 1000 रुपये जमा करण्यात आली. त्यासाठी ग्रामपंचायत निधीतून 700चे चेक दिव्यांग वितरित केले. परंतु हे चेक दिव्यांग लाभार्थ्यांच्या खात्यात असता बाउन्स झाले. त्याचा प्रत्येक दिव्यांगांचा 5% निधीचा लाभ न मिळता 150च्या जवळपास त्यांच्या बँकेने दंड आकारण्यात आला. तर रामनगरचे ग्रामसेवक असेल खांडेकर 85595 47473 3 यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी बँकेच्या चुकीमुळे हे झाले आहे. बँक खात्यावर पूर्ण रक्कम जमा असणे आवश्यक असे सांगितले. 150 दंड उभारणीची भरपाई ही दिव्यांगांना केल्या आर्थिक वर्षामध्ये 5% निधीत वाढ करून देऊ असे सांगितले. आर्थिक अधिकच शारीरिक मानसिक शील झालेल्या दिव्यांगांना झालेला त्रास याबाबतीत बेजबाबदारपणा दिव्यांगांचे आर्थिक मानसिक शारीरिक शुद्धीकरण करणाऱ्या ग्रामपंचायत व प्रशासनाने कार्यवाही करण्याची अपेक्षा त्यासाठी दिव्यांगांनी या दिव्यांग शक्तीकडे व्यक्त केली आहे. धन्यवाद.